नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहत आहात the pillar, लोकशाहीचा चौथा स्तंभ. मित्रांनो, राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला. त्याचं कारण मुख्यमंत्र्यांनी कारण स्पष्ट करताना सांगितलं की तासी पंचेचाळीस हजार किलोमीटरचं वारे त्या ठिकाणी वाहत होते, त्यामुळे तो पुतळा पडला. तर त्या ठिकाणचे सरकारचेच शिक्षण मंत्री असलेले दीपक केसरकर यांनी तर अनेक मुक्ताफळं त्या ठिकाणी उधळली. ते म्हणाले की जे झालं ते ठीक झालं, वाईटातून काहीतरी चांगलं घडायचं असेल म्हणून हे झालं, त्यामुळे हे जे झालं त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करा, ते सोडून द्या. अर्थात हे इतकं सहजासहजी सोडून देण्यासारखा विषय नाही. तमाम महाराष्ट्राचं हे आराध्य दैवत आणि त्यांची ही झालेली अवस्था, त्याचे व्हायरल झालेले ते फोटो, व्हिडिओ हे बघून प्रत्येकाचं मन अक्षरशः त्या ठिकाणी सुन्न झालं आणि प्रत्येकांना मन दुखावणारं, मन हेलवणारं ही घटना आहे. त्यामुळे कोणताही मराठी माणूस, छत्रपती शिवरायावरती प्रेम करणारा माणूस अर्थातच दुखावला गेला आहे. आणि ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन शिवछत्रपतींचा आशीर्वाद चला देऊ मोदींना साथ हे सरकार सत्तेमध्ये आलं आणि गेली दहा वर्षापासून केंद्र आणि राज्यामध्ये ते सत्तेमध्ये आहे, सत्ता करत आहे. आज ते लोक छत्रपती शिवरायांचा ते असतो किंवा विरोधक असतात, सगळेच राजकारणी हे फक्त राजकारणापुरता वापर करतात हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जो सामान्य मतदार आहे तो फार दुविधा मनस्थितीमध्ये आहे. म्हणजे हे सगळे ढवळ्यापाशी पवळ्या बांधला, एखाद्या घटनेचं कसं बरोबर राजकारण करायचं हे विरोधकांना माहीत आहे आणि जे सत्ताधारी असतात त्यांना प्रत्येक गोष्टीमधून कसा आपला स्वार्थ साधता येईल, त्यामध्ये कसा पैसे खाता येईल हेच त्यांचं त्या ठिकाणी मोटिव्ह असतं, मुख्य उद्देश तो असतो. त्यामध्ये त्यांची आत्मीयता, त्याबद्दलचे त्यांचा श्रद्धाभाव हे कुठेही बिलकुल दिसत नाही. एखादा महापुरुषाचा पुतळा स्थापन करायचा आहे किंवा एखादा महापुरुषाच्या बद्दल एखाद्या कार्यक्रमाला ते जातात तर त्यांच्या विचाराशी, त्यांच्या तत्वाशी एकही राजकारणी प्रामाणिक सध्या असताना दिसत नाही. त्यांची नैतिकता ती दिसत नाही. प्रत्येक गोष्टीमधून राजकारण करायचं आणि आपला स्वार्थ साधून घ्यायचा हीच सध्याची प्रत्येकाची त्या ठिकाणी स्पर्धा लागलेली आपल्याला दिसते. आणि असो, एवढे सगळे म्हणतायत तर तो विषय जरी सोडण्यासारखा नसला, जिव्हारी लागलेला असला तरी हा विषय आपण तात्पुरता बाजूला ठेवूयात, कारण की जे झालंय त्यामध्ये आपण आता परत काही करू शकत नाही. अर्थात त्या घटनेचा सरकारचा आणि त्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांचा, संबंधित मंत्र्यांचा हा करावा तेवढा निषेध कमी आहे, तो निषेधच आहे. आणि ह्या मूर्ख राजकारण्यांना थोडा जरी स्वाभिमान असेल, छत्रपती शिवरायांबद्दल थोडी जरी आत्मीयता असेल, प्रेम असेल, तर या सर्व अधिकाऱ्यांनी स्वतःहून आपला राजीनामा त्या ठिकाणी दिला पाहिजे. राहिला विषय मित्रांनो, ह्या लाईव्ह करण्याचा आणि आज तुमच्यासमोर बोलण्याचा तो विषय असा आहे की मित्रांनो, छत्रपती शिवराय हे तुमच्या आमच्या आत्मसन्मानाचा विषय आहे आणि असं होत असताना अशा घटना जर जेव्हा घडतात तर महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये त्याचे पडसाद उमटणं हे साहजिकच आहे. पण मित्रांनो, आपण जर बघितलं तर मागील काही चार पाच वर्षापासून या पुतळ्यांचं, अशा प्रकारचे महापुरुषांचे पुतळे ऐन इलेक्शनच्या तोंडावर त्याचं अनावरण करणं, त्याचं उद्घाटन करणं, घाईगडबडीमध्ये ते उरकणं याचं प्रमाण फार वाढलं आहे. आज जेव्हा तो राजकोटचा पुतळा पडला, ती घटना घडली म्हणून आपल्या आज ही घटना समोर आलं, सगळा ते संपूर्ण महाराष्ट्र त्यामध्ये ढवळून निघाला, आपण बघतोय दोन तीन दिवसापासून. पण मित्रांनो, ह्या घटना आपल्याला आज या घटनेतून काहीतरी शीख घेण्यासारखं आहे. जेव्हा ताक माणसाला दूध पोळतं तर माणूस ताक देखील फुंकून पित असतो. पण आपण नेमकं कधी शहाणं होणार आहोत? हे सरकार, हे प्रशासन कधी शहाणं होणार आहे? आज जर आपण बघितलं मित्रांनो की महाराष्ट्रात प्रत्येक राजकारणी, मग अगदी ग्रामपंचायतच्या सरपंचापासून तर आमदार खासदारापासून महापुरुषांचं भांडवल कसं करता येईल आणि त्यांचा आपल्याला आपल्या राजकारणामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये फायदा कसा करून घेता येईल यासाठी प्रत्येक गावागावामध्ये आज महापुरुषांचे पुतळे उभारत आहेत. मग त्या गावामध्ये कोणत्या जातीचं किती मताधिक्य आहे त्यानुसार त्या गावात कोणता पुतळा बसायचा बसवायचा हे ठरवलं जातं. मग घाई गडबडीमध्ये त्या ठिकाणी जागा निवडली जाते. ती गा जागा क्लिअर, त्या जागेचं क्लिअर टायटल आहे का, त्या जागेमध्ये पुतळा बसवल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना काय त्रास होणार आहे, सगळ्यांचा त्याला संमती आहे का, की ती जागा कोणाची आहे, अतिक्रमणाची आहे का, शासकीय त्याच्या सर्व परवानग्या न घेता रातोरात त्या ठिकाणी आपला फक्त राजकारणाचा स्वार्थ साधून घ्यायचा, येणाऱ्या काळात त्याचे काय परिणाम होतील याचा विचार न करता त्या ठिकाणी तो पुतळा उभा करायचा आणि घाई गडबडीत मग त्याची क्वालिटी, त्याची गुणवत्ता याकडे सर्रासपणे दुर्लक्ष केलं जात आहे. आज ही राजकोटची घटना घडली म्हणून आपल्या लक्षात आलं. पण मित्रांनो, आज जर आपण गावागावामध्ये गेलात तर आज प्रत्येक गावागावामध्ये, खास करून मराठवाड्यामध्ये जर तुम्ही गेलात तर प्रत्येक गावामध्ये तुम्हाला छत्रपती शिवरायांचा आणि प्रत्येक वस्तीनुसार जे ज्या समाजाची वस्ती असेल त्या वस्तीमध्ये प्रत्येक महापुरुषांचा पुतळा आपल्याला उभा करायला दिसतोय. अर्थात पुतळे उभा होत आहेत याबद्दल काही वाद नाही. आपल्याला महापुरुषांचं प्रेम असेल, आपण पुतळा उभं करत असू, त्याच्यामध्ये काही गैर नाही. पण आपण त्या पुतळ्यांची जर आज दुरवस्था बघितली तर मित्रांनो, खाली एक ते दोन वर्षामध्ये ते पुतळे असे दिसतात की ते पुतळे नेमके कोणाचे आहेत त्या पुतळ्याच्या जवळ जाऊन देखील तुम्ही ओळखू शकणार नाहीत. अगदी ब्रांचचे त्यामध्ये पुतळे बनवणाऱ्या वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांनी देखील अगदी त्यांचे व्यवसाय मांडलेले आहेत. अगदी वेगळं फक्त वरून पॉलिश करायचं आणि त्याची गुणवत्ता, क्वालिटी, फक्त पैसा कमवण्याच्या मागे आपण कोणत्या गोष्टीमागे किती पैसा कमवायचा आणि कोणत्या गोष्टीचा व्यवहार करावा, व्यापार करावा हे देखील आपल्याला कळायला तयार नाही. याचं वक्ती मूर्तिमंत उदाहरण द्यायचं म्हणजे लांब नाही, आपल्या जालना जिल्ह्यामधील अंबड तालुक्यामध्ये प्रॉपर अंबडचा जो आपला छत्रपती शिवरायांचा पुतळा पाचोड चौकामध्ये बसवलेला आहे, पाचोड नाक्यावरती, तर पुतळा दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या इलेक्शन अग इलेक्शनच्या पूर्वसंध्येला सहा महिने इलेक्शन असताना अगदी इलेक्शनच्या तोंडावर इलेक्शन नजरेसमोर ठेवून, निवडणूक नजरेसमोर ठेवून घाई गडबडीमध्ये आमदार नारायण कुचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तो पुतळा त्या ठिकाणी बसवला. तो ब्रांचचा पुतळा बसवला म्हणून सांगितलं. मित्रांनो, आज जर त्याची आपण दुरवस्था बघितली तर तो पुतळा अतिशय काळवंडलेला आहे. आज पुतळा बसवला तर ह्या एकोणावीस जानेवारी ते एकोणावीस फेब्रुवारी सॉरी या एकोणावीस फेब्रुवारी ते दुसऱ्या एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत त्याकडे कोणी जातही नाही आणि त्याची काय दुरवस्था झालेली असते ती मी या ठिकाणी शब्दात सांगू शकत नाही, ते आपण येता जाता बघतच असता. त्यामुळे कुठेतरी राजकोटला झालेल्या घटनेचा निषेध करण्यापेक्षा त्या घटनेमधून आपण कुठेतरी शिकलं पाहिजे. आणि आपण प्रत्येक गावागावामध्ये जेव्हा पुतळा उभा करण्याचा विचार करतो त्या ठिकाणी, तर येणाऱ्या काळामध्ये त्याचे काय परिणाम होणार आहेत सामाजिक जीवनावरती, त्याच्या जबाबदाऱ्या आपल्याला त्या पेलावणार आहेत का, आणि त्या जबाबदाऱ्या आपण होणाऱ्या परिणामाच्या किंवा त्या पुतळ्याच्या देखरेखीच्या, सुरक्षेच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत ते आपण पूर्ण करायला सक्षम आहोत का, याचा देखील विचार व्हावा, याच्यावर देखील चिंतन झालं पाहिजे. आणि आपला जो अंबडचा पुतळा आहे त्याच्यामधून महापुरुषांचा आपण त्या ठिकाणी जो पुतळा उभा करतोय त्याच्यातून त्यांचा विचार लोकांपर्यंत पोहोचतोय का, की त्यांचा आपण एक प्रकारे विडंबन करतोय, विटंबना करतोय, याचा देखील विचार झाला पाहिजे. आणि मेंढराप्रमाणे ह्या आजूबाजूच्या गाव बाजूच्या गावात पुतळा बसवला, मग आपलं गाव मागे का म्हणून आपल्या गावातही बसवायचा, पण येणाऱ्या काळात आपण त्याची जबाबदारी घ्यायला सक्षम आहोत का, याचा देखील विचार झाला पाहिजे. अर्थात जर त्याचा ती जबाबदारी पेलवण्यासाठी जे गाव सक्षम असेल, महापुरुषां त्या पुतळ्याची रोजच्या दिनचर्या त्या ठिकाणी दिवा लावणे असेल, दिवाबत्ती असेल, वेळोवेळी त्याची पासपूस असेल, साफसफाई असेल, त्या ठिकाणी उन्हापासून पावसापासून त्या पुतळ्याचं संरक्षण करणं असेल, याची जर तुम्ही शंभर टक्के काळजी घेण्याची तुमच्याकडे धमक असेल, ताकद असेल, तर अर्थात त्या गावामध्ये त्या गावकऱ्यांनी, सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन आणि सर्व गावकऱ्यांच्या मताने पुतळा जर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वाद होणार नसेल तर तुम्ही महापुरुषांचा पुतळा नक्की बसवला पाहिजे, त्यामध्ये काही हरकत नाही. पण एखाद्या गावामध्ये काही लोकांचा विरोध आहे, काही लोकांचं समर्थन आहे, मग त्यांचा विरोध असताना मग त्यांच्या जोरावरती आपल्याला पुतळा बसवून दाखवायचा, अशा पद्धतीने जर कोणी पुतळा बसवत असेल तर त्यामध्ये मला वाटतं महापुरुषांच्या विचारांची आपण कुठेतरी हार करतोय, त्यामध्ये महापुरुषांच्या विचारांची हार आहे.
हे आपण देखील याचा देखील विचार झाला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये खरंच जे शिवप्रेमींना आज कळवळा आहे, आज आपण एवढ्या जोशानं सोशल मीडियावरती व्यक्त होत आहोत, त्या घटनेचा निषेध करत आहोत. अर्थात पुन्हा एकदा सांगतो की त्या घटनेचा निषेधच आहे आणि करावा तेवढा निषेध कमीच आहे. पुन्हा तुम्हाला असं वाटू नये की हा सरकारची बाजू घेतोय की काय. सरकार हे मूर्ख आहे, पण सरकार मूर्ख आहे आणि आपल्याला मूर्ख करतंय, कारण आपण त्यांना मूर्ख होऊ देतोय आणि त्यांना माहित आहे की जनता देखील मूर्ख आहे. त्याच्यामुळे जैसा अगोदरची जी जुनी म्हण होती, जैसा गुरु वैसा चेला, आत्ताच्या काळामध्ये उलटं झालेलं आहे. जैसा चेला वैसा गुरु, म्हणजे जसं चेल्याला लागतं तशा पद्धतीनेच गुरु आज वागत आहेत. जशी जनता तशी सत्ताधारीकारी सत्ताधारी वागत आहेत. त्याच्यामुळे सगळा दोष आपण सत्ताधाऱ्यांना देऊन चालणार नाही. अर्थातच त्यामध्ये आपण चेले म्हणजे जनतेचा देखील तेवढाच दोष आहे. हे देखील आपण हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे. आणि या अंबडच्या पुतळ्या असतील, आपल्या गावाच्या पुतळ्यामधील एखादा पुतळा आपला आपण जर नवीन पुतळा बा त्या ठिकाणी बसवण्याची प्लॅनिंग करत असाल तर या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी अगोदर ग्रुप मिटिंग घेऊन चर्चेला गेल्या पाहिजेत, त्यावरती चिंतन झालं पाहिजे आणि नंतरच आपण त्या पुतळा बसवला पाहिजे. आणि आपल्या गावातल्या सध्याच्या पुतळ्याची अवस्था काय आहे ती अगोदर बघितली पाहिजे आणि मग नंतर आपण त्या राजकोटच्या पुतळ्यावरती बोललं पाहिजे, हक्काने बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. अर्थात पुन्हा एकदा सांगतो, त्या पुतळ्याचा निषेध आहे आणि त्या सर्व संबंधित अधिकार अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना, प्रतिनिधींना आणि संबंधित मंत्र्यांना, पी डब्ल्यूचे जे अधिकारी असतील, नौदलाचे अधिकारी असतील, त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्यांचं निलंबन झालं पाहिजे. पण या ठिकाणी जे बोलतोय ते जरी थोडंफार आपल्याला लागणार असेल तर आपण समजून घेतलं पाहिजे की आपण कोणाकडे तरी बोट दाखवतोय तेव्हा चार बोटं आपल्याकडे आहेत. आपण आपल्या गावा गावाच्या संबंधानं कसं वागतोय, आपल्या गावात जो छ छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे त्याच्याकडे आपण गेली सहा महिन्यापासून किती वेळेस गेलोय, त्या ठिकाणी किती वेळेस आपण त्यांचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना दर्शनासाठी गेलेलो आहोत, किंवा आपल्या घराच्या घरामध्ये एखादा पुतळा असतो त्याच्यावरती किती खाकाना बसला आहे, आपण याच्याकडे दुर्लक्ष लक्ष तरी दिलंय का, याचा देखील विचार झाला पाहिजे. एवढंच या निमित्तानं बोलायचं होतं. काही चुकलं असेल तर माफ करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. पाहत राहा the pillar, लोकशाहीचा चौथा स्तंभ.